तर नमस्कार मित्रांनो, आज आपण खूप दिवसांनी भेटतोय. तर आज आम्ही चाललेत आंबे तोडायला. गावाकडली मज्जा म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्टीत कुठे कुठे फिरायचं, आंबे वगैरे तोडायला जायचं. सर्वजण तयारी करायला लागलेत.
ही थांब, तू पेत्र मोठी मन जाऊन दिलेला नवीन.
तर गाईच बघा उन्हात चाललेत म्हणून सनस्क्रीन लावत आहेत. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
थोडं पा- ए, थोडं पावडर दे. आधीच काला दिसत नाही, थोडं पावडर दे.
सर्वजण तयारी करायला लागलेत.
नाही, तेवढं नाही लागणार तुझ्या तोंडाला, तो आधीच काला आहे.
कोणा?
भूमीची भर लागले रे.
हो.
मायलो बघ बघ.
किरण किरण गुरु
बाईक मायलो, ही बाईक मायलो.
पाव घेऊन यायचं ते पाव.
उन्हापासून वाचण्यासाठी तू कवडा काय लाव, कालाच दिसतो. भाऊ इकडे बघ, एक नंबर, एक नंबर. हे बरोबर आहे, थांब रे, तू त्याचं बरोबर वाटते. एक नंबर. व हँडसम बॉय, बरोबर आहे.
काय नाही तेवढं.
आता let's go. आमच्या एरियातला हँडसम बॉय.
आता दररोज शाळेत लावून जायचं, मस्त दिसतो, पोरे पण पटलं पाहिजे.
वाव.
अरे बालमा मोरे बालमा.
चला आता जातील आता आंबे तोडायला.
रामरावने आली,
बोला.
रामराव आली. जन्म मज्जा करायची, धमाल नाचायचं, हातपाय तुटला माझ्यात.
रिगी बघ, रिगी लवकर बघ.
शी. वाव.
वाव.
पियुष इकडे बघ रे, पियुष इकडे बघ ना, मस्त दिसतो रे. ओ. आपला खूप म्हणजे खूप दिवसानंतर ब्लॉग येतोय, तर काही थोडा मी पण बिझी होतो.
अरे पिंट्या.
वा शाबाश.
तीन
दातेरी गावचं राम मंदिर आताच पाच पाच नाही सहा सात एप्रिल यात्रा आहे, तर तुम्ही सर्वांनी नक्की या.
कळसाचं मान तरी कशी
यात्रेची तयारी चालू आहे.
मी कशी फोटो काढता बटेल त्या.
सर्वेश भाईच नाद नाही केलं कोणी. वाव, त्याचे सर्वेशचे फॅन आलेत, त्यासोबत फोटो काढायला लागलेत.
त्याच्या नावात हाय क्वालिटी म्हणून दादा बनलाय सेलिब्रिटी.
त्याच्या नावात हाय क्वालिटी म्हणून दादा बनलाय सेलिब्रिटी.
चोरासारखी घुसल्यात वाडीत. आता आंबे वाढायला सुरुवात झाला आहे. अजून मे महिना बाकी आहे. बघा, एक तोडलाय रितेशने. आमचा वन मॅन शो रितेश.
थांब, लय मारू नका, लय मारू नका. हा
सर्वात भारी हिट ह्याचेच आहेत.
आ बाबा, अरे इकडे दोन पण गाणे सुटले रे.
तो आहे बा.
तुला एवढं आलं. हम्म.
बोल काय एअर करता थै कर.
हा बोल, काय करूया?
आता बोल काय तू एअर करता कॅमेरामॅन त्या आंब्याला हिटा घ्यायची.
हॅलो
तर मनात नाही आंबवून इकडे कटत.
बॉम्बे दोन
हम्म, आला कौशिक आला आता.
आंबो मस्त लागलो, नुसतं गोड गोड.
ही माहिती
हम्म, मस्त कौशिक आंबा मस्त लागता.
मीठ मसाला काढ लागेल.
ए थांब रे, त्यांना निघू दे.
ते थांब, चालेल बाई.
मी व्हिडिओ काढायला लागल्यापासून एक पण नाही पडला.
भूतर आहे तू.
दोन.
ले ले. आज आजपर्यंत ब्लॉग बघा, शेअर करा आणि लाईक करा.
वाव,
ए आजी शूट कर, माय शूट कर.
लागलेला पण पडला नाही. वा शाबाश शाबाश, टाली दे शाबाश.
मी आली. पडलो पण मी बोललो जाऊन दे. पडलो पडलो.
बघा आता खूप वेळानंतर एक पडला. दे रे.
हे बायला बाहेर हिट लागलो.
It is the आंबा.
हा it is आंबा. वा शाबाश.
ते नाही फोटो ते तीन आंबा.
अजून एक पडला.
एक लंबा येलो आंबा तो.
लोणचा आंबा आहे.
लोणचा आंबा कोणाला पाहिजे तर सांगा, या
कलेक्शन दाखव, कलेक्शन दाखव.
बोल.
नंबरवर कनेक्ट करा.
हो.
आता मस्त हे आमच्या गावातील डोंगरीवर जातील आणि खातील मीठ मसाला लावून.
फेमस म्हणजे आमच्या गावातील डोंगरी, डोंगरी, हिरा डोंगरी.
काय हिरा डोंगरी.
हिरा बघत राहा.
तू एवढा गोरा का दिसतोय? तू एवढा गोरा का दिसतोय?
गोरा काय सनस्क्रीन लावलाय म्हणून.
<laughs>
रितीशला लगातार मारायला द्यायला.
ओ पडला.
ही राजोगरी अशीच करतात, आंबा पाडला येतच नाही, ते बसतात फक्त खायला बोलतात की मला पाहिजे मला पाहिजे. ही बघ, हीच ती लोका.
सर्वेश मला दगड दे.
युट्यूबर
काय सांगितलं?
पहिला थ्रो.
प्रत्येक कामात आयता खाणार आहे राज.
हे बघा,
भाऊ आम्ही पण पाडल्यात यार, हे बघ आम्ही पण पाडल्यात.
प्रत्येक कामात आयता असतो हा. बोल बच्चन, पूर्ण बोल बच्चन.
आम्ही नाही म्हणजे आशाचं नातू.
आपण सांभाळ
पेटी पॅक करायला लावलाय.
काय टाक रे पण ते थांब, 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 पेंड पेंड
अरे थांब ना, नाही हे साप
नाही पडणार तुझ्यात नाही, नुसतंच ना दगड वाया घालवतो.
खालती पेंडा टाक ना.
हे हे सांगा
तर आमचा क्यूट बॉय आता चालला थंड आणायला.
एक कोणाला आपले दहा रुपये
दावत.
वरती चढायला लागेल, पण कसं चढायचा? पडला
आमचा भाई ब्लॉगर वरती चढलाय.
पडला का लागले?
झाड खूप मोठा आहे, बघू शकता तुम्ही. याचं काय चाललंय माहित, एक आंबा पाडला ना अजूनपर्यंत.
तू माझी इज्जत काढतो.
सध्याच्या घडीला पाहिलं गेलं ना, श्री गणेश संघाचा कर्णधार म्हणजे मागून गेम फिरवतोय एम एस धोनी सारखा, तसा राजनिधेर दादा
दादा साईन, दादा साईन, दादा साईन.
हा आहे ना, गेम मागून फिरवतो किपरच्या मागून. एम एस धोनी कसा मागून गेम फिरवतो तसा राज निजाई.
बापरे गावाचा हार्दिक.
हार्दिक दादा ब्रँड है रे, हार्दिक दादा ब्रँड है रे.
त्याच्याच नावाचा
वा वा बुवा वा,
वा शाबास. याला बोलतात एक प्रकारची चेष्टा.
भाई हसेंगे ना भाई, भाई हसेंगे ना.
पण एक सांगू, हे दोघं ना फक्त खायला येतात आणि ना आम्ही आम्ही पाडलं ना मग आम्हाला शिवी देतात.
माझा खपलं पिंटे आहे लात तुला. काय
पिंडी तू किती आंबे पडले?
पाच पडले आता.
पिंटे तुझी?
गावाची शान हाय हिरा डोंगरी, नजर तिची आमच्या गावावरी. गावाची शान हाय हिरा डोंगरी, नजर तिची आमच्या गावावरी.
पेशव्यांचा काळ आजवरी तो इतिहास साक्षीला आहे, इतिहास साक्षीला.
चल जाऊ दातिवरे दातिवरे गावाला.
अन माझ्या दातिवरे दातिवरे गावाला.
तर पोचल्यात एकदम वरती डोंगरीवर, एकदम टॉपवरून व्ह्यू. हा तलाव.
ही मोठी माणसं जायला उठलं ना
तर आता आंबा खायला सुरुवात होईल.
हे मला थंड रे
ते उठला मी.
साखर,
होय.
सर सर
मीठ मसाला,
सर काय काय चायनीज खायला गेलो होतो यार, केक कापायला.
यो फोटो काढ अर्धी सगळं आंबा ठेवून फोटो काढ साईडला ठेवून.
ते आंबा
आंबा काय गेला?
हे बघा
साखर टाक.
हे साखर डायरेक्ट खायला सुरुवात.
मोदे पाण्यात
आंबा काय गेलो? बाटली आंबा चक्कर आहे चक्कर.
ए मला दे, मग मला थोडं मला हे बघ साखर.
दादा साखर दे ना, साखर. दादा तो फुटलेला तुम्ही काय दे काढेला, दे काढेला. हे कोण ना अरे
हावऱ्यासारखे खातात.
घे बाबा, रोडला का घे बाबा तुला. दे माना दे, मान दे. घे.
तेव्हा मालदे मालदे करतात.
हे भारी लागतो रे आंबा.
यो यो बघ, बापरे.
प्रीतीश फोन ना. ए फुटत नाही.
एक औषध पोट
तर आता आम्ही चालले घरी.
अर्धी घे ना, अर्धी आज शिंग घे यार.
चला let's गो.
चल ना रे पडणार. मी चपला घेऊन चाललोय आज, पटकन चपला घेऊन पडला मग.
कोणासोबत मोये मोये होईल का?
चप्पल काढावे, चप्पल काढावे प्लीज.
हे अनिश जारी पुढे. होय अनिश.
अरे होल्ड राजा.
कोणतरी काय काय
वाटला.
गाईज, आता आंब्या आं- आंब्यावरून खाऊन घरी आले.
मग तू अडकतो कशाला बोलायला? तर गाईस, तुम्ही ब्लॉग बघितला असेल, खूप मजा आली, आंबे वगैरे खाले. खूप दिवसांनी आज ब्लॉग आला आपला, कारण मी पण थोडा बिझी होतो आणि गावाकडे आला म्हणजे काहीतरी पाहिजेच. मग आज सर्व लवकर आले शाळेतून, तर एन्जॉय केला थोडा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ब्लॉग बघायला विसरू नका.
आणि आता आपले लवकरच वन के होतील, तर सर्वांनी शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.